नमस्कार, आपण पाहता Prime News Marathi. Darvha तालुक्यातील डोल्हारी गावाजवळून वाहणारी अडाण नदी पावसाचे पाणी वाढले की नदीचे रूप प्रचंड धोकादायक बनते. थोडासा पाऊस झाला तरी पुलावरून पाणी साचते आणि जोरदार पावसात तर हा मार्ग पूर्णपणे बंद होतो आणि इथेच खरी समस्या उभी राहते. दारव्हा डोल्हारी नेर या महत्त्वाच्या मार्गावर असलेला हा पूल कमी उंचीचा असल्यामुळे पावसाळ्यात थोडासा पाऊस झाला तरी पुलावरून पाणी साचते आणि रस्ता बंद पडतो. आणखीन गंभीर म्हणजे जर दिघी मानसी धरणातून पाणी सोडण्यात आले तर पुलावरून पाणी वाहतं आणि वाहतूक पूर्णपणे ठप्प होते. त्यामुळे डोल्हारी येथे असलेली वाहने पुढे जाऊ शकत नाही, तर नेहरवरून आलेली वाहने टाकळी येथेच थांबवावी लागतात. दररोज या मार्गावरून अपडाऊन करणाऱ्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते. तसेच सामान्य नागरिकांना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागतो. पुलावरील पाणी ओसरल्याविना त्यांना समोर जाता येत नाही आणि ही समस्या पावसाळ्यात चार महिने सातत्याने उभी राहते. म्हणूनच डोल्हारी येथील अडाण नदीवरील पुलाची उंची वाढवून नव्याने पूल बांधण्याची मागणी स्थानिक पातळीवर जोर धरत आहे. या गंभीर समस्येकडे प्रशासनासह जिल्हाधिकारी, पालकमंत्री, खासदार आणि आमदार यांनी तातडीने लक्ष देण्याची गरज आहे.
चलो. मी विमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी प्रभारी, दारव्हा दिग्रस नेर विधानसभा मतदारसंघ तथा लोकसभा अध्यक्ष, यवतमाळ वाशिम. मी माननीय सार्वजनिक बांधकाम विभाग अभियंता दारव्हा उपविभाग यांना अशी मागणी करतो, त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री, त्याचबरोबर या यवतमाळ जिल्हा जिल्हा जिल्ह्याचे खासदार यांना, तसेच यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना अशी मागणी करतो, गेल्या अनेक वर्षापासून जो डोल्हारी मार्गे नेर, दारव्हा डोल्हारी मार्गे नेर या रोडच्या मध्यभागी डोल्हारी गाव आहे आणि त्या डोल्हारीच्या ठिकाणी असलेली जे अडाण नदी आहे आणि अडाण नदीवर डोल्हारी या ठिकाणी एक अडाण नदीवर पूल आहे आणि त्या पुलाची उंची अत्यंत कमी आहे आणि पुलाची उंची कमी असल्यामुळे या ठिकाणी पावसाळ्यामध्ये पुलाची उंची कमी असल्यामुळे चार महिने या पुलावर पाणी राहते आणि या वेळोवेळी या <clears throat> ठिकाणी अपघाताचा सुद्धा सामना करावा लागते आणि पुलावरून लोकांना ये जा करण्यासाठी अत्यंत त्रासाचा सामना करावा लागते आणि चार महिन्यामध्ये केव्हाही नदीचे पाणी, त्याचबरोबर या ठिकाणी अडाण नदीला जे पाणी सोडल्या जाते हे धरणाचं पाणी सोडल्या जाते आणि त्यामुळे या पुलावर केव्हाही पाणी येत येते आणि त्यामुळे का यामध्ये अपघाताचा सामना येथील नागरिकांना करावा लागते आणि त्यामुळे दारव्हा ते डोल्हारी मार्गे नेर रोडवर असलेली जी अळान नदीचा पूल आहे त्या पुलाची उंची वाढवण्यात यावी अशी मागणी मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने विमोद मुधाने शासन प्रशासनास मागणी करीत आहे.
आपल्या परिसरातील नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.